नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये वाढ, आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारकडून मोठं गिफ्ट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट काय आहे व सरकारकडून मोठं गिफ्ट काय मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, D A hike, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये वाढ, आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारकडून मोठं गिफ्ट. बघा, seventh pay commission अपडेट काय आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं शुक्रवारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे डी ए हे दोन टक्क्यांच्या वाढीला मंजुरी दिली. या दुरुस्तीमुळे डी ए त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के होईल आणि ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत झाली आहे. सरकारनं आठवा वेतन आयोगही स्थापन केला आहे. नवीन वेतन आयोगाच्या या शिफारसी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. बघा, वर्षातून दोनदा होते वाढ. सातव्या वेतन आयोगाच्या या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वर्षातून दोन वेळा वाढ केली जाते. ही वाढ सहामाही तत्वावर होते आणि यापूर्वी जुलै दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता हे पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्के करण्यात आला होता. यात तीन टक्के वाढ झाली होती. आता नव्या निर्णयानुसार भत्त्यात दोन टक्के वाढ करण्यात आली आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. बघा, दोन महिन्याची थकबाकी मिळणार. सरकारनं मार्च महिन्यात भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे भत्तेही थकबाकी म्हणून मिळणार आहेत. नव्या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होईल हे गणितावरून समजून घेऊया. जर केंद्रीय कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन एकोणीस हजार रुपये असेल तर कर्मचाऱ्याला दहा हजार सत्तर रुपये महागाई भत्ता मिळतं. बघा, आता दोन टक्के वाढीनंतर हा भत्ता ए दहा हजार चारशे पन्नास रुपये होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात तीनशे ऐंशी रुपयाची वाढ करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. एकूणच एकूणच या ठिकाणी ही जी एकूणच सरकारनं दोन महिन्याची कशा पद्धतीने थकबाकी मिळणार आहे व एकूणच वर्षातून दोनदा कशा पद्धतीने वाढ होतो आहे व आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारकडून हे मोठं गिफ्ट काय आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या डी एमध्ये वाढ करण्यात आलेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.